जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वप्रथम मी आमचे आपले धन्यवाद सांगतो आमच्या शिवसेना पक्षाचे माननीय आमदार दक्षिणचे आनंद पाटील बोंढारकर साहेब यांचा वाढदिवस येत्या एक तारखेला आहे त्या एक तारखेला विविध दक्षिण मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी शिवसेनातर्फे शिवसेनेच्या पंधराधारातर्फे शिवसेनेच्या कार्यकर्त्यातर्फे विविध उपक्रम घेण्यात देना, येणार देना, आहेत त्याची पूर्ण सविस्तर माहिती आमचे नांदेड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख विनय पाटील गिरडे जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे महानगर प्रमुख अशोकजी उमरेकर आमचे बाळू पाटील ब्राह्मण ब्राह्मणवाडेकर व आमचे तालुका प्रमुख अशोकजी मोरे व महिला जिल्हा प्रमुख आमच्या गीताताई फुळे व सर्व पदाधिकारी हे आपल्याला या ठिकाणी सविस्तर जजे एक तारखेला व एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत जे जे विविध कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे त्याची सविस्तर माहिती देण्यासाठी मी जिल्हा प्रमुख विनय पाटील गिंडे साहेब यांना विनंती करतो की आपण सविस्तर माननीय आमदार साहेबांचा वाढदिवस कोणत्या प्रकारे व कशा पद्धतीने या ठिकाणी घेण्यात येणार आहे त्याची आपण रूपरेषा सांगावी आनंदराव वाढदिवस कार्यक्रम साजरा होणार आहे येत्या एक तारखेला नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्री रामरावजी तिळके बोंडारकर यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम मातोश्री कार्यालय या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाला आशीर्वाद रूपी या कार्यक्रमाला आशीर्वाद रूपी उपस्थिती संत बाबा सिंगजी महाराज संत जगदीशजी महाराज संत समगिरी महाराज संत श्री गुरुदासजी त्यागी महाराज साईनाथ महाराज वसमतकर तसेच संत मच्छिंद्र महाराज सत्तू महाराज श्रीरावसाहेब महाराज या सर्व प्रमुख संतांची या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे तसंच या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माननीय आमदार हेमंत भाऊ पाटील शिवसेनेचे उपनेते मंत्री विधान परिषदेचे गटनेते तसेच कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नांदेड जिल्ह्याचे आमदार माननीय प्रतापरावजी पटेल चिखलीकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत तसेच नांदेड जिल्ह्यातील खासदार आदरणीय गोपछाडे साहेब शिवसेनेचे उपनेते आनंदरावजी जाधव आमदार बालाजीरावजी कल्याणकर आमदार बाबुरावजी कोवळीकर राजश्रीताई हेमंत पाटील तसेच संजयजी कोडगे साहेब छ विशेष पोलीस महानिशेष उमाप साहेब तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय शिव मॅडम तसेच महापालिकेचे आयुक्त इतरही मान्यवर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त परमपूज्य ढोक महाराजांचं कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तसेच त्या ठिकाणी आरोग्य शिबिर सुद्धा त्या मातोश्री मंगल करायला या ठिकाणी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे तसेच त्या ठिकाणी बरेचसे साहित्य वाटपाचे सुद्धा काही कार्यक्रम शालेय साहित्य वाटपाचे काही पंधराशे एक दोन हजार एकवीसशे झाड लावण्याचे कार्यक्रम त्या दिवशी होणार आहे आणि त्या दिवशीचा तो कार्यक्रम झाल्यानंतर मतदारसंघामध्ये त्या दिवशी एक तारखेला कुठलाही कार्यक्रम ठेवलेला नाही एक तारखेचा ढोक महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम असल्यामुळं दोन तारखेपासून ते पुढचे आठ दिवस मतदारसंघामधील सर्व ग्रामीण भागामध्ये शिडको हडको किंवा शहरातील सर्व भागामध्ये आमदार साहेबांचे विविध कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये शालेय साहित्य वाढपाचे कार्यक्रम असतील काही ठिकाणी आरोग्य शिबिर आहेत काही ठिकाणी झाडं लावण्याचे पावसाळा असल्यामुळं झाडं लावण्याचे सुद्धा कार्यक्रम आहे आणि विविध विविध समाज उपयोगी कार्यक्रम आपण पुढतील आठ ते दहा दिवसामध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे त्याच्यामुळे आजही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेला आहे